नगराध्यक्ष मध्ये जनतेचे मत व जनता काय बदल घडविणार विकासाच्या मुद्द्यावर किंवा पैशाच्या आर्थिक मुद्द्यावर जनतेला काय पाहिजेत, विकास पाहिजेत का इतर मुद्दे, तर ह्याच्यासाठी अखिल भारतीय ग्राहक मंचचे प्रदेशाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते अशोकराव मुरकुटे आज जनतेचा कर्णधार न्यूज चॅनलशी आपले थोडक्यात मत आणि विचार मांडत आहेत. स्थानिक स्वराज्यामध्ये उमेदवार कसे असावेत?
स्थानिक स्वराज्यामध्ये उमेदवार असे असावे की प्रत्येक अडचणी लक्षात घेऊन की आज नगरपालिकेमध्ये काय अडचण असते किंवा गरीब गरिबाची काय अडचण असते त्या अडचणीला साथ देणारे किंवा मदत करणारे असावेत.
मोठ्यानं बोला.
असं की बगर कामाचं त्यांनी कुठंही हे करू नये आणि चांगले असावेत एवढंच आमची इच्छा आहे.
आपला पूर्ण परिचय एकदा चॅनलशी.
मी अशोक मुरकुटे, ग्राहक संरक्षण समितीचे कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
इथून पुढचे उमेदवार वार्डामधले आणि जनतेचा हितास आरोग्य, पाणी, क्रीडांगण अशा मुद्द्यावर उमेदवाराने काय काम करावे?
उमेदवाराचं एकच काम राहील नगरपालिकेमध्ये की आज नगरपालिकेच्या जी सुविधा असतात त्या कोणत्या आहेत, कशा आहेत, त्या सुविधा कशा द्यायच्या, जनतेपर्यंत कशा गेल्या पाहिजे, जनतेला त्याच्याबद्दल त्याचे किती फायदे झाले पाहिजे. आज जनता जनरली कसे पाणी, लाईट, रस्ता ह्याला अपेक्षा गृहीत धरून जनता चालते.
शहरामध्ये नगराध्यक्षानं स्वच्छतावर व धूळमुक्त व स्थानिक ट्रॅफिकच्या अडचणीवर याच्यामध्ये काय मुद्दे आपले आहेत?
आमचं म्हणणं आहे की आजकाल शहरामध्ये कसं आहे, प्रत्येक ठिकाणी अडचणी अशा होत असतात की पब्लिकला त्रास होतो. रस्ते बारीक असले तिथं जायला यायला त्रास होतो. रस्ते मोठे व्हावेत किंवा नाल्या असतात, नाल्याचे जे काही असते रोज मेंटेनन्स करणं, नाल्यामधला कचरा काढणं किंवा नाल्यामध्ये अडचण न येऊ देणं हे उमेदवारांचं काम आहे. आणि ते
शहरामध्ये बरीच नगराध्यक्ष त्याच्या त्याच्या सोयीने राजकारण करतात, तर येणाऱ्या नगराध्यक्षामध्ये अतिक्रमण गंगाखेड शहर असो किंवा महाराष्ट्रात असं वाढले अतिक्रमण, त्या अतिक्रमणावर भूमिका नगराध्यक्षांना कोणची घ्यावी?
हो का, अतिक्रमण प्रत्येक ठिकाणी असतंय, पण कुठं असावं कुठं चालतंय हे महत्त्वाचं नाही. पण अतिक्रमण नसायलाच पाहिजे. अतिक्रमण झालं की जनतेची गैरसोय होत्या किंवा लोकांना त्रास होतोय, हे होऊ देऊ नये. आणि उद्या येणाऱ्या नगराध्यक्षानं ती होता होईल तेवढी काळजी घ्यावी, एवढंच लक्ष द्यावं आमची इच्छा.
गंगाखेड शहरामध्ये अतिक्रमण कळस घातलेला आहे.
कळस जरी घातला असला तरी ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने काढतील आणि अतिक्रमण काढायलाही हरकत नाही.
शहरामध्ये नगरपालिकेचे दुकान जे ठरवून दिले नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये ठराव घेऊन स्वतःचा दुकान व स्वतःच ऑपरेटर असे पाहिजेत, पण आज शहरामध्ये किंवा बाहेर ऑपरेटर न देता लाखो रुपयाचा किराया वसूल करीत आहेत. मग त्या ज्याने काय खरंच धंदा ज्याला गरज आहे धंद्याची अशा माणसांना दुकान नाही. फक्त दुकान जे आहे ते सर्व किराया देण्याकरताच दुकानं गंगाखेड शहरामध्ये आज दिसून येतात.
असं मला वाटते करू नये, कारण दुकान घेतलंय आपण आपल्या धंद्यासाठी घेतलंय, आपल्या बिझनेससाठी घेतलंय, आपणच तिथं बिझनेस करावा किंवा भाडेतत्वावर किंवा कसंच दुसऱ्याला देऊ नये असं आम्हाला वाटतंय. ते आता त्यांनी त्यांनी ठरवावं त्यांचा विषय.
नगराध्यक्षांना काय भूमिका घ्यावी होती येणाऱ्या
येणाऱ्या नगराध्यक्षांना त्याच्याबद्दल एकच किंवा होता होईल तेवढं आपण आपलं दुकान चालवावं किंवा आपल्या ताब्यात ठेवावं, दुसऱ्याला देऊ नये किंवा त्याचे उलटे पालटे कुटाने होत असं येऊ देऊ नये पुढं एवढं.
ज्याला खरंच धंद्याची गरज आहे आणि खरा जो धंदा करतोय अशा लोकांना 10% सुद्धा दुकान नाहीत.
तर त्याला काय आता ते शेवटी कसं आहे, ते पिरियड निघून गेला. जे पूर्वी घेणारे दुकान घेतले, चालविणारे चालवाले, आता मग प्रत्येकाला दुकान दुकान पाहिजे, पण तशी सिच्युएशन बी नाही, परिस्थिती नाही किंवा दुकान नवीन काढणे किंवा नवीन देणे ते बी शक्यतो नगराध्यक्षांना येणाऱ्या हे करावं बी, नवीन जागा उपलब्ध करून दुकानं काढावे.
येणाऱ्या नगराध्यक्षा भावी नगराध्यक्षाकरता बरेच लोकांचे मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावर नगराध्यक्षांना कसे काम करावे हे थोडासा.
येणाऱ्या नगराध्यक्षांनी गंगाखेडाचा म्हणजे गंगाखेड तालुक्याचा कसा विकास होईल आणि शहराचा कसा विकास होईल एवढंच काम करावं. आणि कसंही आपलं विकास चांगला झाल्यानंतर शहर सुधरल, आपलं म्हणजे चांगले व्यवसाय होतील किंवा आणखी.
गंगाखेड शहरामध्ये बरेच मोकळे जनावर, त्याच्यात गाढव आहेत, डुकरं आहेत, मोकळे जनावर सोडलेले, ह्याच्यावर नगराध्यक्षानं कुठली पाबंदी करून त्या लोकांना कसे हे करावं आणि जनतेला त्या जनावरापासून इतका त्रास आहे की जनता अक्षरशः निवेदन द्यायलेत, पण त्या निवेदनाचं कुठलंच अंमलबजावणी आजपर्यंत प्रशासनानं केले नाही किंवा माजी नगराध्यक्ष यांनी पण केलेले नाहीत. इथून पुढच्या नगराध्यक्षांना काय भूमिका घ्यावी?
हे बघा, रात्रीच्या वेळेला बाहेर निघायचं म्हणलं डुकरं असतात किंवा कधी मग काही अडचण येते, कारण हे सुद्धा नगराध्यक्षांना लक्ष द्यायला पाहिजे, येणाऱ्या नगराध्यक्षांना लक्ष द्यायला पाहिजे. आणि डुकरं आहेत किंवा आणखी काही अनेक अडचणी आहेत शहरामध्ये, त्या त्या अडचणी येऊ देऊ नयेत, हे एवढं नगराध्यक्षानं काम करावं.
कारण काय झालं की रस्त्यावर गाई असू, म्हशी असू का डुकरं असू,
हो.
जे लोक स्वतःच्या फायद्याकरता घेऊन हे असे जनावर वगैरे सोडतात, त्याने जेणे काय लोकांना एवढा त्रास होतोय की हद्दीच्या बाहेर. इथून पुढच्या नगराध्यक्षाला आपलं काय म्हणणं राहील आणि थोडक्यात माहिती देऊन.
आणि आता त्यांनी ज्यावेळेस नगराध्यक्ष येतील त्यांनी बघतील, त्यांनाही लक्षात येईल किंवा काय खरी गरज काय, आज अडचण काय व्हाल्यात, कशा व्हाल्यात किंवा काय त्रास व्हालाय जनतेला, त्याच्यावर त्यांनी विचार करून नक्कीच चांगलं काम करतील असं आपल्याला अपेक्षा आहे.
आज सामाजिक कार्यकर्ते माननीय अशोकराव मुरकुटे स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शनवर बरेच नगराध्यक्षापुढे आव्हान ठेवले आहेत आणि जनतेच्या कर्णधारला लाईव्ह तुम्ही आमच्याशी भेट दिली त्याच्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. असेच भेटत राहा आणि जनतेच्या मुद्द्यावर काम करा. हीच म्हणजे जनतेतून असा कोणीतरी पुढाकार घेऊन कोणीतरी मुद्दे मांडावत असे म्हणून मी आज जनतेचा कर्णधार न्यूज चॅनलच्या वतीने आपले धन्यवाद मानतो आणि इथंच थांबतो.
Thank you. काही मुलाखत.